नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज पुन्हा एकदा आपण परत शेतकऱ्याकडनं F1 वैशालीबद्दल जाणून घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
सर तुमचं पूर्ण नाव, तुमचा ॲड्रेस सांगा बरं एकदा.
माझं पूर्ण नाव सेनापती तानाजी क्षीरसागर, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
ओके. तुम्ही ही व्हरायटी कधी लागवड केली F1 Vaishali?
F1 Vaishali मी लागवड केली जूनच्या 27 तारखेला.
आता किती महिने झाले तरी?
साधारण आता इथे जूनला एक वर्ष होते कंप्लीट पूर्ण.
एक वर्ष कंप्लीट होत आले, बरोबर. आपला किती प्लॉट आहे हा?
एक वर्ष. आपला एक 2 एकराचा पूर्ण प्लॉट.
पूर्ण 2 एकरचा प्लॉट आहे ना?
हा, पूर्ण 2 एकराचा प्लॉट.
सर, आतापर्यंत उत्पादन किती घेतलं असेल तरी तुम्ही 2 एकरमध्ये?
2 एकर मध्ये माझी वाळून 1.75 टन मिरची झालेली.
ओके. हां
1.75 टनाच्या पुढेच झाली असेल अंदाजे माझ्या.
हां हां
नंतर हिरवी पहिल्यांदा एक 12 टन निघाली.
हां हां.
परत मागून एक दुसऱ्या टप्प्यात लाल करून परत दुसऱ्या टप्प्यात निघाली एक 5.5-6 टन.
हम्म, हम्म.
आता चालूला निघाली एक 4 टन.
ओके. तर तुम्ही म्हणजे टोटल उत्पादन 2 वर्षामध्ये, आता एक वर्ष कंप्लीट होत आलं, एक वर्षामध्ये टोटल किती उत्पादन तुम्हाला झालं असेल? म्हणजे तुमचं खर्च वगैरे सोडून बाकी किती उत्पादन निघालं तुम्हाला?
माझं कमीत कमी 7 ते 8 लाख रुपये माझं आता चालूला उत्पन्न निघालं बघा. आता चालू परिस्थिती 8 लाखामधनं एक 2-2.5 लाख रुपये खर्च म्हणलं तरी तेवढं मी ह्याच्यात होतो ना. अजून एक पाऊस पडल्यानंतर एक अंदाजे,
हां हां
पाऊस पडल्यानंतर सुद्धा दुसऱ्यांदा एक भार जर फक्त सापडू द्या, आता एकच भार एवढा, आता एवढं फुल सेटिंग झालं का तेवढा जर भार 3-3 लाखाच्या पस्तर असतात मिरची व्हायला, एक अंदाज माझा.
हां हां. झाडाची हाईट किती सर आता सध्या? आज तारीख किती? 29 एप्रिल 2024.
झाडाची हाईट आहे आता छाती एवढी आहे बघा माझ्या मिरची.
पुढचा कॅमेरा करून दाखवा बरं शेतकऱ्यांना पूर्ण प्लॉट. शेतकरी बांधवांनो, हा शेतकरी बांधवांनो बघू शकता 29 एप्रिल 2024 रोजी प्लॉट कसा एकदम जबरदस्त अशा कंडिशनमध्ये.
मी काय केलं
सर्व झाडाचे फुटवे वगैरे कसे?
हे पूर्ण फुटवे एकदम व्यवस्थित, फुटव्याला तोड नाही या जाते. फुटव्याचं काय माहितीये का, फुटव्याचे तोड नाही तसं फुटव्याचं. पण आता उन्हात पाणी कमी पडायला लागल्या प्रॉब्लेम आहे आता.
आता झाड, हां हां, बोला बोला. पाणी कमी पडायला लागलं ना?
हा, पाण्याची शॉर्टेज आहे जरा.
हां हां. 2 बेडमधलं अंतर किती सर?
4 फूट अंतर आहे, 4 बाय 2 वर लागण केली आहे.
4 बाय 2 केलं ते आता मध्ये घुसायला पण जागा नाही, आणि मी एक पाऊस पडला तर परत जागा पण नाही राहणार तुम्हाला घुसायला.
काहीच नाही. आता मध्ये एक तुम्ही सांगितलं होतं ना, पाणी एक फुलाचं पाणी द्या मोकळं.
हां हां
मोकळं दिल्यानंतर अशी विचित्र झाडं झाली. आता पाणी टंचाई, पाणी जर आता मोकळं असतं का अजून ह्यात जायला आलं माझ्यानुसार, माहितीनुसार.
हां हां. ती फांदी फांदी थोडी वर करा बरं, तिला माल असेल 100%. पुढची.
ह्याला का नाही हो. आता मग तोडणी झाली चालू, आता तोडणी घेतली.
आता तोडणी केली का?
हा, आता तोडणी घेतली, पूर्ण झाडं रिकामी करून घेतली ती बाया पहिले का 7-8 बाया कंटिन्यू, आता एक 17-18 दिवस झाले 6-7 बाया रोज आहे ते चालू.
ओके, म्हणजे पूर्ण तोडणी झाली का आपली आता?
हा, पूर्ण तोडणी झाली पूर्ण.
Okay okay okay. तुम्ही म्हणजे या व्हरायटीबद्दल तुम्हाला काय अनुभव आला?
आता काल एक आता पावसाची अपेक्षा होती. ह्या व्हरायटी बद्दल अनुभव एकच आला की आपल्याला जास्त खर्च आला नाही मला. की बाकीची भीती घालत होती, बाबा मिरची नको करू, मिरची नको करू, मिरचीला जबरदस्त व्हायरस आहे, थ्रिप्स आहे.
हां हां. हं, हं.
पण मला एका काळाला व्यवस्थित वाटत चालू परिस्थितीला.
हं, हं. आता आपल्या व्हरायटी बरोबर दुसरं कुणाचे प्लॉट वगैरे आहेत का तिथं तुमच्या आजूबाजूला?
हा, आपल्या व्हरायटी माझ्या बरोबर 4 जणांनी मिरची लावली गावातले आपले.
हां हां.
हा, दोघा चौघांनी मिरची लावली.
हं, हं.
त्यांचं सक्सेस झालं ना सगळं पूर्ण, त्यांनी त्याच वेळेस हे झाली, बंद झाली त्यांची मिरची.
म्हणजे किती तोडे झाले असेल त्यांचे?
त्यांची 1-2 तोड्यातच त्यांची मिरची आवडते, म्हणजे त्यांना कंट्रोल, रोगच कंट्रोल झाला ना त्यांना.
बापरे.
माझ्यावर चौघा जणांनी मिरची लावती, कोणाची एकर भर होती, कोणाची. तुम्हाला सांगत होते की सर आपल्या बरोबर मिरची आहे बरं गावातल्या दोघा तिघाची,
हां हां हां.
तुम्हाला त्यावेळेस बी म्हणलो होतो मी.
तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एक विचारायचं आहे की या टेम्परेचरमध्ये सुद्धा मिरचीचे फुटवे वगैरे थांबलेत का? म्हणजे पाणी सुद्धा तिला कमी पडून राहिले, तुमच्या का पाण्याची टंचाई आहे?
पाण्यामुळेच प्रॉब्लेम झाला. पाणी नसतं का इतकी जबरदस्त झाली असती नाव सांग. पाण्यामुळेच थोडं जरा आरे आले झाडाचं.
तिखटपणा कसा आहे या मिरचीमध्ये?
अहो, मी जेवढी मिरची झाली का 1.75 टन, एक सुद्धा कुठं बा मार्केटला नेलं नाही पोत, एक सुद्धा सगळी करून मिरची नाही पूर्ण.
सगळी करून गेली. किती किती रुपये किलो गेली?
एक वेळेस एक जण नेली का एका 250 रुपये मिरची विकली पूर्ण. 10 रुपये सुद्धा कोणाकडे कमी घेतली, 250 रुपये.
बापरे. हं, हं. झाडच एवढे जबरदस्त आहे तुमचे की एक पाऊस जर पडला तर खरंच 100% म्हणजे ना माल लोड जर झाला एवढ्या झाडांना तर पैसाच वसूल तुमचा सर्व.
10 रुपये सुद्धा. तुम्ही सर्व तुम्ही, मी काय सांगतोय तुम्हाला, एकदा एक वेळेस ह्याची मिरची जर पूर्ण ही जर झाली का,
हं, हं.
आपल्याला तोडायला जर आली, ह्याच्या सगळी पूर्ण एकच भार होऊ द्या मला, फक्त एक भार.
हं, हं.
मिरची शेट झाली म्हणजे वातावरण थोडं कमी झालं, वातावरण कमी झालं आणि पाऊस जास्त भरपूर पडला की अशी खेकळती मिरची
हं, हं. हं, हं.
नादच करा आणि ह्याचे फक्त मला एका झाडाकुंड 1 किलोचीच अपेक्षा
हां, हां. तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला एक खरी गोष्ट सांगतो.
एकाच वेळेस.
तुम्ही मिरची ताणवली म्हणजे तुमच्या पाणी कमी, हे उलट तुमच्यासाठी चांगलं आहे. जर एक पाऊस जर झाला आणि सगळ्यात महत्त्वाचं मिरची ताणवणं म्हणजे बुरशी जी असते झाडाच्या खोडांमधली सगळी बुरशी नाहीशी होऊन जाते.
हा
कारण आपलं एक वर्ष झाले आता आपल्या प्लॉटला.
हा, झालं की होय.
हां, त्यामुळे काय होणार आहे, आतमधली पाणी नसल्यामुळे जास्त, त्याच्यामुळे काय होणार आहे, बुरशी अख्खी नाहीशी होणार आहे.
बर बर
त्यामुळे उलट चांगलं आहे ही गोष्ट.
बर बर.
तुम्ही बाकी शेतकऱ्यांना काय सांगू शकता या व्हरायटीबद्दल?
बाकी शेतकऱ्यांना काय, मी तर माझा तर अनुभव तर मी सांगितला.
हं, हं.
हो, मला जी व्हरायटी दुसरी गावातली बरीच मला म्हणतात की बाबा मिरची करू नको, मिरचीला जास्त अटॅक.
हं.
आमच्या गावात शेजारी मिरचीला जास्त गाव अग्रेसर आहे ना ढोबळी मिरचीला.
हं, हं.
हम्म. मग ते ढोबळी मिरचीला अग्रेसर आहे ते, त्यामुळे ती म्हणत होती तुम्हाला तर ते लय ह्याच्यावर तरी थ्रिप्स आहे. मग मी म्हणलं बघावं तर मग एकदा काय आपल्याला बघण्यात तर काय आपल्याला काय हे पडायला लागलं.
हं, हं.
मग सुरुवातीला मी काय करतो, डेअरिंगनं खर्च केला, 1.5 लाख रुपये माझा खर्च झाला सुरुवातीला.
हां, हां.
ड्रीप मल्चिंग नवीनच, बेसळ गावखा टाकलं एक 8 टेलर,
हं, हं.
बेसळ डोस टाकलं. परत तुमच्या नियोजनानं परत खेटा पावडर जीवरचं 1-2 त्या टायमालाच घेतलं, अधून मधून 1-2 घेतलं.
हं, हं.
थोडं झाडाला जर ट्रेस वाटला आपल्याला, त्याला थोडा ट्रेस थोडा कमी होत होता व्यवस्थित मुळ्यात.
हं, हं. हं, हं.
हा, अशा पद्धतीचं मला एक व्यवस्थित वाटलं मिरची. आता मी ह्या वेळेस आता लागण आहे, लागण करायची अजून एक, आता 2 एकर केली, आता नाही एवढी नाही करायची, 1 एकर करायची.
हं, हं. हां, 1 एकर करायचं आणि नियोजन एकदम प्रॉपर.
एक हा, म्हणजे कसं 2 एकराचं पाणी आता एकराला जर असतं तर ह्या कंडिशनला अजून मिरची एक जोरात आली.
100%.
हा, आता ही झाड डोक्यावर जास्त झाड आहे माझी. आता खबर आहे तुम्हाला झाड.
बाबू डोके एवढं जाड झालं. तुमची हाईट किती असेल? 5 फुटाच्या वरती असेल ना?
5.5 फूट उंच.